सकाळी उठल्यानंतर मलाच काय करायचं, तेवढ्यात प्रतीकचा फोन आला, म्हणला आपल्याला आबीला स्टँडला सोडा जायचे आहे, चला. अर्ध्या तासात पोहोचलो, तेवढ्यात ते म्हणले थांब तिथंच आलोच. ते पण आले तिकडून बुंग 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 करत आणि येऊन बरोबर थांबले आपल्या स्नॅपचॅटवरचा पैसा उडवून झालो, म्हणलं आपण आता चला पुढच्या प्रवासाला जाऊया, आपल्याला स्टँडला सोडायला. म्हणले का आबू बरं आबू हजरे मस्तपैकी व्हिडिओ करू आपलं. स्टँडला सोडायला जाताना आम्ही म्हणलं डायरेक्ट गावाला सोडायला झाला मला. चर्चा कमी.
या संध्याकाळी माघारी.
चर्चा करत करत आम्ही पोचलो स्टँडवरती. प्रतीकला म्हणलं गाडी बाहेरच लावते, मला नाही नाही आबेला डायरेक्ट ST पाशीच उतरवायचा. ST पाशी पोचलोय आता, ST येईलच 15 मिनिटात येईल म्हणलेली. तास झाला अजून आली नाही. आबू आबू निघाला निघाला बोला भावा. आबू आता ST जाऊन बसलाय. प्रत्येक मला मला काय राहावं ना, आबूला एक गळाभेट देऊनच येतो. मस्तपैकी गळाभेट बिळाभेट झाली. आबू बसले STत, आम्ही आपलं उतरलो STतनं खाली. आबूला म्हणलं एक स्माईल दे मस्तपैकी, चल भावा हसला.
चला आबू भाऊला बाय बाय बोलून आपल्या बोले आपल्या रस्त्याला.
आबून जातात एक असं कानमंत्र दिलाय, त्यामुळे त्याचा आवाज केलाय म्यूट. काय ते काही एवढं हिताचं नाही आहे, आम्ही ऐकलंय त्या विषय सोडून आता जाऊ द्या. हे आपलं सातारचं ST stand. सकाळ सकाळी गेलेलो त्यामुळे गर्दी काही नव्हती, एकदम मोकळं मोकळं होतं, त्यामुळे गाडी बिडी आतमध्ये फिरवून आम्ही आणली. म्हणलं आता चला जाऊया आपलं आपलं घरी.
दादा
बाय बाय. आब्या पण गेला, पत्या पण गेला. त्यात होता सोमवार. सोमवार म्हटलं म्हणलं चला आता या ज्योतिषरला तरी जाऊन येऊ. घरनं आलो आवरून परत माघारी ज्योतिषरला जायला. घाटातनं जाता आता म्हणलं की बबडीचा पण असा एक मस्तपैकी व्हिडिओ घेऊया. एक मस्तपैकी घाटात व्हिडिओ घेतला. येऊ टळांग टळांग कसं डुलतंय, कसं आहे कॉर्नर झापक झोपक. व्हिडिओ झाल्यानंतर आम्ही आलो, म्हणलं जरा कॉफी बिफी पिऊया. कॉफी मागवली, तेवढं सुम्या म्हणला मला बिस्किट पण खायची कॉफीवर. मग काय मागवलं बिस्किट पण, ओरिओचं ते पण खावा.